हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता आलो आहे आमच्या काकांच्या, म्हणजे शेजारचे काका आहेत त्यांच्या घराच्या गच्चीवर. हा त्यांनी यंदाच नवीन बंगला बांधला आहे आणि आता मी घराच्या गच्चीवर आहे. तुम्ही इकडे बघू शकता आणि तुम्हाला आता गच्चीवरून संपूर्ण वातावरण आमच्या इकडचं कोकणातील दाखवतोय. बघा आमच्या गावातील कमाल वातावरण, हलका पाऊससुद्धा पडतोय आणि कडक आता ऊन पडलं आहे. संध्याकाळचे 4:30 4:45 झाले आहेत आता. आणि बघा काय कडक वातावरण निर्माण झालं आहे, तुम्हाला आता दाखवतो. इकडे पाहू शकता माझ्या मागे इकडे एक डोंगर दिसतोय बघा, या मागे दोन नारलिनी आहेत. इकडे बघा किती ढग दाटायला लागलेत, पाहू शकता. आणि ह्या बाजूला पूर्ण पावसाने काळकुट्ट केलेलं आहे, खूप पाऊस भरला आहे ह्या बाजूला, पाहू शकता तुम्ही. बघा किती सुंदर वातावरण तयार झालं आहे. आता तुम्हाला पाठीमागचे कॅमेरे दाखवतो, कारण या कॅमेऱ्याने नीट क्लिअर दाखवता येत नाही मला. तर मित्रांनो बघा किती सुंदर वातावरण आहे. समोरचा डोंगर दाखवतो, किती ढगाळ वातावरण आहे बघा. आणि इथे कडक ऊन पडलंय, पाहू शकता तुम्ही, कडक ऊन. आणि पाऊस बघा खाली, त्याच्यात पाठीमागे किती पाऊस कडक भरलाय. हा इकडे डोंगर पाहू शकता, हे पहा किती सुंदर वातावरण आहे, एकदम छान. आता मळब यायला लागले बघा, थोडीशी सावळी पडायला लागले, हे पाहू शकता तुम्ही. बघा इकडे किती पाऊस भरलाय ते तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा खूप पाऊस भरलाय, 2-3 दिवस गडगडतोय सुद्धा पाऊस, हलका असा गडगडाट चालू आहे. हे मित्रांनो पाहू शकता आज हे काम केलं इकडे टाक्यांसाठी, कारण टाके ह्या उन्हात असतात, तर त्यांना थोडं संरक्षण मिळावं यासाठी हे पाहू शकता इकडे हे आज काम करून गेलेत कामगार. उंबार्डे या गावातून कामगार आले होते आज, ते हे करून गेलेत. हे इकडे संपूर्ण बघू शकता, ही संपूर्ण गच्ची आहे मित्रांनो, पहा. आणि हा इकडे पूर्ण संपूर्ण हिरवागार निसर्ग बघा किती छान दिसतंय. समोर ढग बघा किती मोठा आलाय, कमाल वातावरण निर्माण झालंय कडक. आणि आज रक्षाबंधन आहे, तर तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो बघा काय सुंदर कडक वातावरण दिसतंय, कमाल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा काय कडक वातावरण आहे, कमाल. भेटू आपण अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.